नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत ज्वारीच्या पिठाचे नूडल्स. एकदम मस्त बनतात आणि चव पण खूप छान लागते आणि एकदम सोपी पद्धत आहे. ही पारंपरिक रेसिपी आहे. तर आपण वेट लॉस साठीचा ब्रेकफास्ट ही सिरीज चालू केलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे आता 1 कप ज्वारीचं पीठ घेतलंय, त्याला गाळून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी आहे आणि चव पण खूप छान लागते. आपले Hakka noodles वगैरे असतात तशी टेस्ट लागते. नक्की बनवून पहा आणि एकदम हेल्दी हलका फुलका नाश्ता होईल अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. पीठ गाळून घेतले. आता 2 चमचे मी गव्हाचं पीठ घालणार आहे, कारण की थोडंसं ज्वारीचं पीठ आहे, त्याला कस नाहीये म्हणून. मीठ घालायचे चवीपुरतं, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घालू शकता. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा. आपण भाकरीसाठी बनवतो त्यापेक्षा थोडासा घट्ट बनवायचा आहे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. पीठ छान घट्टसर मळून घ्यायचे, मस्त बनवून मळून झालेले आहे. आता त्याला झाकून ठेवायचे आपल्याला. तोपर्यंत आता उकडून घेण्यासाठीची तयारी करायची. तर कढईमध्ये मी पाणी घातलंय, थोडं 1 कप भर पाणी घातलंय. त्यावरती स्टँड ठेवायचे आणि आपल्याला पाणी उकळी येण्यासाठी गॅस चालू करून ठेवायचा आहे. तर आपण चाळणीत बनवून उकडून घेणार आहोत. तर चाळणीला थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचे. आपण ज्वारीचा शेवाय सुद्धा म्हणू शकतो याला, पारंपरिक पदार्थ आहे. तर ही अशी मध्यम आपली सोऱ्याची जी प्लेट असते ती बसवलेली आहे.
तर आपल्याला नूडल्स बनवून घ्यायचे. हे अशा पद्धतीने पीठ भरून घ्यायचे. हे मी असे सरळच घेतलेत काढून, म्हणजे असे सुट्टे होण्यासाठी सोपे जातात, त्यामुळे शक्यतो असे सरळच काढायचे. ते ज्वारीचे पीठ असते, त्याला जास्त कस नसतो, ते लगेच तुटतात. आता पाण्याला उकळी आलेली, ह्याला 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचे चांगले. असे फुल फ्लेम नाही ठेवायची, थोडेसे 1 मिनिटभर ठेवल्यानंतर गरम झाले की फ्लेम लो करा. 7 मिनिट झालेले आहेत, आता काढून घ्यायचे. पाहू शकता हे असं बोटाने दाबून बघायचे, हाताला जर नाही चिकटले तर शिजले असे समजायचे आणि काढून घेतलेत. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे थंड झाल्यानंतर, थोडीशी वाफ गेल्यानंतर. एका ताटामध्ये असे काढून घ्यायचे. अजून थोडेसे गरम आहे, थंड झाल्यानंतर असे एक एक काढून घेतलेले मस्त नूडल्स निघले. अशा पद्धतीने काढून घ्यायचे. मस्त निघतायत सुट्टे एक एक. हे तयार झालेले आहेत, असे सर्व सुट्टे करून घेतले आणि आपल्याला आता त्यांना तडका द्यायचा आहे. तर तेल टाकून घ्यायचे, थोडं ते कमीच घालायचंय तेल. आणि त्यामध्ये आता बारीक कापलेला लसूण घालायचा आहे.
कांदा, गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची आणि अजून आवडत असतील तर शिमला मिरची, बीन्स अशा भाज्या वापरू शकता. Soya sauce, red chilli sauce, पण मी सॉस नाही वापरणार आहे, तसेच बनवणार आहे. कांदा परतून घ्यायचा आहे, हलकासा गुलाबी कलर आला की लगेच मिरची पण घातली म्हणजे कांद्याबरोबर मिरची परतून निघेल. परतलेला आहे आता त्यामध्ये गाजर घातले, बारीक कापून घेतले, खिसून घेतले तरी चालेल. टोमॅटो छान परतून घ्यायचे. यामध्ये आता ताजे मटार घालायचे. आणि आपल्याला आता थोडंसं 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचे, म्हणजे ह्या भाज्या थोड्याशा छान वाफवल्या जातील. छान वाफले गेलेले आहेत भाज्या आपल्या, मस्त कलर खुलून आलाय, पाहू शकता. मटार पण छान भाजलेले आहेत. हळद घालायची 1 टीस्पून आणि आपल्याला आता मॅगी मसाला वापरायचा आहे. मॅगी मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते. एक छोटा पॅकेट भेटते ते टाकलेला आहे अख्खा, दुसरा कुठलाही मसाला वापरलेला नाही. मिक्स करून घ्यायचे आणि आता नूडल्स घालायचे. वा, मस्त झालेले पाहू शकता. मुलं पण खूप आवडीने खातील. एक चमचा घेणार आहे दुसरा आणि तुकडे होत आहेत ज्वारीचे पीठ असल्यामुळे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. मीठ घालायचे. वा, खूप छान झालेले.
मस्तच आहे का नाही वेट लॉससाठी आणि एकदम हेल्दी नाश्ता. आता ह्याला थोडंसं झाकून ठेवायचे परत 2 मिनिटासाठी. कोथिंबीर घातलेली. 2 मिनिटासाठी परत वाफवून घेतले नूडल्स. मस्त झालेले आहेत, आता तयार झालेत, जबरदस्त दिसत आहेत. तर सर्व करण्यासाठी तयार आहेत आपले नूडल्स. तयार आहे आपला हलका फुलका वेट लॉससाठीचा नाश्ता हा ज्वारीच्या पिठाचे नूडल्स. एकदम चव भन्नाट लागते. नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. वा मस्त. चला तर मग भेटूया असेच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.